सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. कटोरी ब्लाऊज मापे घेणे आणि डायरेक्ट कशी कटिंग कसे करायचे ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण पहिल्यांदा मापे स्टार्ट करू. ह्या ठिकाणी आपण फिटिंगचे पहिल्यांदा माप घेऊ. फिटिंगचे माप आहे 9 प्लस 2 इंच, छातीचे माप 11 इंच. तर या पद्धतीनं छातीचे माप 11 म्हणून इथं लिहून घेणे. ओके, मग आता आपण उंची घेऊ. उंचीला आपण असा ब्लाऊज सरळ ठेवणे. रेडी ब्लाऊज 13 आहे, तर आपण पूर्ण उंची 13 प्लस 1 इंच घेणे. 13 प्लस 1 इंच म्हणजे उंची आहे 14 इंच. तर आपण मागचा गळा घेऊ. मागचा गळा आहे 9.5. शिलाई माया पकडून मागचा गळा 9.5 इंच. समोरचा गळा आहे, आपण समोरचा गळा पहिल्यांदा पाहून घेऊ. असा गळा समोरचा ज्यावेळेस घेतो आपण त्यावेळी पहिले बटन किंवा जे बी हुक आहे ते लावणे आणि असं सरळ पकडणे. आणि मग गळ्याची उंची शिलाई माया पकडून परत इथं थोडी शिलाई जाते, 6.5 गळा उंची आहे. आणि हा जो कटोरी कट करण्यासाठी पॉईंट आहे हा 5 आहे. समोरची गळा उंची 5.5, कटोरीसाठी 1.5 इंच पॉईंट हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण शोल्डर पाहू. शोल्डर तयार 2 आहे तर आपण अडीच ठेवू. बगल ह्या ठिकाणी असं करून अशी सरळ बगल बघायची, 5.5 बगल, 5.5 बगल ह्या पद्धतीने 5.5. आणि आपण शोल्डर बघितले, शोल्डर अडीच आहे. आता आपण हात लांबी घेऊ. हात लांबी तयार 6 आहे, तयार 6. तर आपण हाताची घडी सुद्धा आपण बघून घेऊ. ह्या ठिकाणी आपण ही हाताची घडी म्हणते ह्याला, हे जे अंतर आहे ह्याला हाताची घडी, हे आहे 9 इंच. तर इथं हात लांबी तयार 6 प्लस 1 इंच, हाताची घडी 9 म्हणजे 9 हे झालेलं आहे. तर आपण कटोरीचे माप सुद्धा घेऊ. तर कटोरीचे माप घेते वेळी आपण कोणतं घ्यायचं, तर आपण कटोरीचं माप इथून असं हे घ्यावं लागतंय. तर हे शिलाई मापाकडून 6 आहे आणि ह्या ठिकाणी हे साईडला आहे हे 4.5 आहे. तर ते कोणत्या कोणत्या ठिकाणी ठेवायचे हे मी तुम्हाला कटोरीमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आता व्यवस्थित कटोरी कटिंग करणे कसे ते बघा, कारण का कटोरी कटिंग करणे म्हणजे थोडी सिरियस गोष्ट आहे. तर तुम्ही काळजीपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघा. हे झालेलं आहे, ही उंची झालेली आहे. उंची ठिकाणी पण मी 2 ठिकाणी पॉईंट केलेला आहे, तर हा जोडून घेणे. आणि ह्या ठिकाणी ही जी रुंदी आहे ती सुद्धा आपण सरळ असं जोडून घेणे. ह्या ठिकाणी मी सर्व लाईन अशा जोडून, आपण ह्याला क्रॉसपट्टी म्हणतोय, परत पनेल पट्टी सुद्धा म्हणते. तर इथून हा सेंटर 11चा 5.5 ह्या ठिकाणी सेंटर आणि मग ही क्रॉसपट्टीचा असा हा शेप जातोय. हे झालेलं आहे. तर आपण इथं गळा रुंदी 2.5 अशी गळा रुंदी आणि गळा उंची आपण बघितलेली आहे शिलाई माया पकडून 6.5. तर या ठिकाणी सुद्धा आपण 2.5 ची अशी लाईन घ्यायची आहे आणि मग हे दोन्ही जोडून घेणे आणि समोरच्या गळ्याचा शेप देणे. समोरच्या गळ्याचा शेप झालेला आहे. तर या ठिकाणी जे म्हटलेलं मी इकडून वरून शिलाई माया पकडून हे 5 इंच, इकडे राहतंय 1.5 इंच. मग शोल्डर आला आपलं 2.5 इंच म्हणजे 2.5 आणि बगल आपली 5.5. ह्या ठिकाणी 5.5 आहे तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण 5.5 घेऊ. त्याच्यानंतर ही लाईन बगलची सरळ घेऊ आणि त्याच्यानंतर ही बगल इकडे घेऊ. आपण बगलेचा शेप असा काढणे. त्याच्यानंतर कटोरीला जसे आपण ह्या ठिकाणी हे शिलाई माया पकडून आपण 6 घेतलेले आहे, तर ह्या ठिकाणी आपले 4.5 राहिले. ओके. त्याच्यानंतर कटोरी जी आपण काढते त्यावेळी इथं सरळ अशी 2ची लाईन मारणे. 2ची लाईन मारल्यानंतर हा जो शेप आहे डायरेक्ट असा कटोरीला जोडणे. त्याच्यानंतर आपण हे 1 इंच कटोरी एक्स्ट्रा वाढवण्यासाठी इथं हे 1 इंच फोल्ड केलेले आहे. नंतर आपण कापडमध्ये क्रॉस घेते वेळी हे 1 इंच ह्या साईडला वाढवणे जरुरी आहे, कारण का हे 6 इंच, हे 1 इंच, हे 1 इंच आपण नंतर टक्सटनं वाढवून घ्यायला पाहिजे. ओके. तर आपण आता कटिंग करू. ह्या ठिकाणी असे कटिंग दाखवलेले आहे मी. तुम्ही ह्या पद्धतीनं 1 इंच फोल्ड करून पेपर कटिंग जरूर कट करून पहा तुम्ही, कारण का 1 इंच जेव्हा मी कटिंग करून कटोरी कट करते त्यावेळी कटोरी हे जे आहे तो कटोरीचा एक्स्ट्रा भाग जो आपण टक्ससाठी दोन्ही साईडला वाढवून घेते ते आहे. त्यासाठी हे 1 इंच आपण ह्या ठिकाणी अशी क्रॉस लाईन घेऊन हे कट करणे सुद्धा जरुरी आहे. हे इकडे 1 इंच आणि हे असं क्रॉस इथून ह्या गळ्यापर्यंत असं कट करणे. त्याच्यानंतर कटोरी आपण ह्या पद्धतीनं कट करून घेऊ शकते. समजले? हे आहे 1 इंच फोल्ड. परत आपण ह्या साईडला आता आपण कटिंगमध्ये या कापडमध्ये आपण आता कटोरी कसे ठेवणे हे वगैरे मी दाखवते. तर डायरेक्ट तुम्हाला कटोरी कट करण्यापासून पूर्ण ब्लाऊज कटिंग कसा येतोय ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण हा मागचा भाग आहे, हा मागचा भाग आहे. तर ह्या ठिकाणी आपण हा भाग इथं चेक करणे फार जरुरीचे आहे. ह्या ठिकाणी आपण ह्या बगलेला आणि ह्या शोल्डरला हा पेपर इथं टच करून ह्या ठिकाणी इथं आपण जेव्हा फिटिंग करते त्यावेळेला ते वर खाली होऊ नये म्हणून फिटिंग करते वेळी हा इथं 2 इंच ठेवून जो पेपर राहिलेला आहे तो कट करून घेणे. अशा पद्धतीनं हा पेपर कट करणे. त्यानंतर हा मागचा भाग आहे. जसं मी सांगितले की उंची 14 इंच आहे, परत रुंदी 11 इंच आहे, गळा उंची 9.5. ह्या ठिकाणी मी गळा असा केलेला आहे. तरी आता इथं आपण टक्स घेऊ. टक्ससाठी 1.5 इंचा इकडं मार्जिन सोडून जो कापड इकडं राहते त्याचा सेंटर घेणे 4.75. मग ही उंची टक्सची 4.5 ते 5 पर्यंत बस आहे. अशा ठिकाणी आपण इथं टक्स घेऊ शकतो. हा टक्स आपला शोल्डरच्या सेंटरमध्ये पण येऊ शकतो. ह्या ठिकाणी आता मागचा भाग आपला झालेला आहे. ठिकाणी आता आपण समोरचा भाग कटोरी ठेवणे कसे हे इम्पॉर्टंट आहे. तर कटोरी क्रॉस ठेवणे, परत वाढविणे, ह्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट आहेत. तरी तुम्ही सर्वांनी मी कटोरी कशा पद्धतीने ठेवते ते तुम्ही पहा. या ठिकाणी असा हा पेपर ठेवलेला आहे. हे सरळ, ह्या साईडला सरळ, आणि त्याच्यानंतर हे आपण अशा पद्धतीने ड्रॉ करायचं आहे. हे झालेलं आहे ड्रॉ.
हे ओके. आता कटोरी ह्या ठिकाणी अशी ठेवायची आहे. ह्या ठिकाणी आम्ही कटोरी इकडे असं वाढवलेलं आहे, तर आपण ह्या ठिकाणी वाढवायचं जरुरी आहे. तर या ठिकाणी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हा सेप थोडं लावत लावत इकडं असा क्लिअर लावायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर हा आपला गळा आहे आणि हे क्रॉस, आणि मग ह्याच्या ठिकाणी ह्या दोनांचा असा सेंटर, हे 9 आहे, 9चा सेंटर 4.5. तर या ठिकाणी आपण 1 इंच घ्यायला पाहिजे. डायरेक्ट कटिंग आहे, 2-3 वेळा कटिंगचं झंझट नाही आहे. ह्याच्यामध्ये अशी डायरेक्ट कटोरी इथं बसते. इथे ह्या ठिकाणी हे 1 इंच आपण पहिल्यांदा फोल्ड केलेलं आहे, तर ह्या ठिकाणी आपण वाढवायचा गरज नाही. तर ह्या ठिकाणी आपल्याला गरज आहे, त्यासाठी असं आपण वाढवून इकडून जास्त घेतलेलं आहे. आणि मग नंतर ह्या ठिकाणी सेंटर घेऊन हा 1 इंच इथून वाढून हा असा गोल शेप दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही कटोरी कट जरूर करू शकता आणि छान सुद्धा बसते. तुम्ही ह्या पद्धतीने कटोरी कट करून जरूर बघू शकता. तर ह्या ठिकाणी हे झालेलं आहे. तर आपण इथं आपली शोल्डर बाजू आणि आपलं हे कटोरी ह्या ठिकाणी असे कटिंग झालेले आहे. तरी मी हे तुम्हाला कट करून दाखवते. त्याच्यानंतर आपण हात सुद्धा, म्हणजे जसं आम्ही बाही म्हणतोय ते सुद्धा आपण कट करू. ते सुद्धा मी हाताचा शेप व्यवस्थित कसा काढावा ते सुद्धा दाखवणार आहे. कटोरी तुम्हाला मी दाखवलीच आहे कशी वाढवायची, कोणत्या पद्धतीनं पेपरमध्ये 1 इंच फोल्ड करायचा. हे असं डायरेक्ट तिकडे आपण जाऊ. ह्या ठिकाणी आपली क्रॉसपट्टी म्हणजे पनीरपट्टी येते आपली, हे झालेलं आहे ह्या ठिकाणी. आणि हे सुद्धा आपण असे कट करू. त्याच्यानंतर हा भाग झालेला आहे कट. मग आपण कटोरी कट करू. अशा ठिकाणी कटोरी अशा पद्धतीने तुम्ही कट करून बघा. ह्याच्यामध्ये आता सर्व बाजू आलेल्या आहेत, क्रॉसपट्टी झालेली आहे. बाकीच्या ठिकाणी आपल्याला बटनपट्टी, काचपट्टी ह्या गोष्टी पण मिळणारच आहेत. तर या पद्धतीनं कटोरीचं हे कटिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण हाताची साईडची जी बाजू आहे ती ह्या ठिकाणी केलं की ह्या साईडला हे 3 इंच असे राहायला पाहिजे, तर हे 3 सव्वा 3 राहते, तर आपले माप बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणी हाताची घडी आहे 9 इंच, तर आपण हे 9 इंच करून घेऊ. 8.5 येते, तर आपण 9 इंच करू. हे 9 इंच झालेले आहे. हाताचा शेप घेते एवढी ही सरळ लाईन मार्जिन म्हणून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण या दोनांचा, आता हे 9 आहे करेक्ट, ह्याचा सेंटर 4.5, परत ह्या दोनांचा सेंटर घ्यायला पाहिजे. इथं 4.5चा सेंटर 2.25 येते, तर आपण ह्या ठिकाणी शेप घेते इथून स्टार्ट करायचा आहे आणि असा शेप आपण इकडे असा जायचा आहे हे असा. आणि त्याच्यानंतर आपण समोरचा शेप असा घेऊ शकते. हे झालेलं आहे माप. आणि थोडंसं मार्जिन आपण ह्या ठिकाणी असा क्रॉस घेऊ शकतोय. तर ह्या ठिकाणी आपला हाताचा शेपसुद्धा झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण असं कट करून क्रॉस कटिंग कटोरी कोणत्या पद्धतीने ठेवायची तुम्हाला मी दाखवलेली आहे, तुम्ही जरूर कट करा या पद्धतीनं. ह्या ठिकाणी हाताचा शेप मी दाखवलेला आहे तुम्हाला. असाच तुम्ही हाताचा शेप प्रॅक्टिस करून कट करून पहा, तुम्हाला जमेल ह्या पद्धतीने कटोरी. तर ह्या ठिकाणी हा माझा व्हिडिओ पूर्ण झालेला.